शिक्षक भरती दुसरा टप्पा, लवकरच मिळणार नोकरी, याबाबत आपण या व्हिडिओत पाहणार आहे. आपण माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत शासनाने नुकतेच पत्र काढलेले आहे. त्यानुसार ज्यांनी CET TET ज्या परीक्षा पास झालेल्या आहेत आणि जे नोकरीची वाट पाहत आहेत अशा सर्व युवकांसाठी महत्त्वाची बातमी. विविध संदर्भ शासनाने दिलेले आहेत आणि त्याच्या प्रतिलिपी सर्व मान्यवरांना पाठवलेल्या आहेत. उपरोक्त विषयाबाबत कळवण्यात येते की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कारवाई पूर्ण करण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरता शासन निर्णय दिनांक 10/11/2022 नुसार पुढील कारवाई करायची आहे. संदर्भ क्रमांक 3 मधील शासन निर्णय दिनांक 14/1/2025 नुसार पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीच्या ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनांना पोर्टलवर जाहिरात नोंद करण्याची सुविधा दिनांक 20 जानेवारी 2025 पासून सुरू करण्यात येणार आहे. शासन पत्र दिनांक 10/9/2024 अन्वये दुसऱ्या टप्प्यातील जिल्हा परिषदेकडील उर्वरित 10% रिक्त पदे, पहिल्या फेरीतील अपात्र, गैरहजर, रुजू न झालेले उमेदवार तसेच अन्य व्यवस्थापनातील रिक्त जागा इत्यादी बाबी विचारात घेऊन जाहिरात द्यावयाची आहे. त्यानुसार आपणास दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरिता या कार्यालयाचे पत्र दिनांक 13/9/2024 अन्वये पुढील आवश्यक कारवाईच्या सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच जिल्हा परिषदाकडील बिंदू नामावली विषयक माहितीचे प्रमाणपत्र या कार्यालयास उपलब्ध करून देण्याचे कळविले आहे. सदर माहिती तात्काळ या कार्यालयास सादर करण्यात यावी. शिक्षक पदभरतीसाठी आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांना बिंदू नामावली प्रमाणित करण्याबाबत या कार्यालयाचे पत्र दिनांक 29/11/2023 नुसार यापूर्वी सविस्तर सूचनाद्वारे कळवण्यात आले आहे. पदभरतीची कारवाई तात्काळ करावयाची असल्याने आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी संस्थांना याबाबत सविस्तर सूचना देण्यात याव्यात. याबाबत आपणास दिनांक 10/1/2025 रोजी संस्थांची विभाग निहाय एक्सेल शीट पाठवण्यात आली आहे. सदर एक्सेल शीट अद्ययावत करावी व ज्या संस्थेची बिंदू नामावली तपासलेली नसेल त्यांनी तात्काळ बिंदू नामावली तपासणीची कारवाई करावी. बिंदू नामावली प्रमाणित करण्याकरता नोडल अधिकारी यांनी आवश्यकतेनुसार तात्काळ विशेष शिबिराचे आयोजन करून सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांची बिंदू नामावली अद्ययावत करून रिक्त पदे भरण्याकरता सत्वर कारवाई करावी, अशा प्रकारचं पत्र शिक्षण आयुक्त यांनी काढलेले आहे. त्यानुसार संदर्भीय पत्रान्वये पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीबाबत शासनाकडून निर्देश प्राप्त आहेत. त्यानुसार शिक्षक पदभरतीबाबतची कारवाई करायची आहे. 1. बिंदू नामावलीतील त्रुटीबाबत सर्व जिल्हा परिषदांकडून शहानिशा करण्याबाबत माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार 10% जागा राखून ठेवण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदांचे नियुक्त प्राधिकारी यांनी बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबत तसेच यामध्ये कोणतीही त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून तसे प्रमाणित करून 10% रिक्त पदभरतीबाबत कारवाई करायची आहे. 2. पदभरती प्रक्रियेतील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांचे रिक्त राहिलेले पदे उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरणे हा भरती प्रक्रियेचा एक भाग आहे. त्यानुसार राज्यातील सर्व भरती प्रक्रियेमध्ये अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित उमेदवाराकडून गुणवत्तेनुसार भरण्यात येणार आहेत. त्यामुळे या पदाची देखील माहिती तयार ठेवावी, जेणेकरून सदर रिक्त पदे नव्याने येणाऱ्या जाहिरातीच्या वेळी विचारात घेता येतील. 3. शासन निर्णय दिनांक 10/11/2022 मधील तरतुदीनुसार पोर्टलवर जाहिराती घेण्यात येणार आहेत. दुसऱ्या टप्प्यातील जाहिराती घेऊन पदभरतीची कारवाई येणार असल्याने आपल्या अधीनस्थ शैक्षणिक संस्थांना याबाबत अद्ययावत बिंदू नामावलीनुसार रिक्त पदे तसेच गट व विषयनिहाय रिक्त पदाची माहिती तयार ठेवायच्या सूचना देण्यात याव्यात. जाहिराती सुविधा दिल्यानंतर पोर्टलवर जाहिरात देण्याबाबत कळविण्यात सर्व शैक्षणिक संस्थांना कळविण्यात यावे. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गाकरता अधिनियम 2024 राज्यात दिनांक 26/2/2024 पासून लागू करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने विविध शासन निर्णय व पत्राद्वारे वेळोवेळी निर्देश दिलेले निर्देश सूचना विचारात घेऊन नवीन येणाऱ्या जाहिरातीमध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाकरता आरक्षण विचारात घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कारवाई करण्यात यावी. पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीची कारवाई करायची असल्याने सदरची कारवाई तात्काळ पूर्ण करण्यात यावी व पवित्र पोर्टलवर जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर तात्काळ त्यानुसार यापूर्वी जाहिरातीसाठी दिलेल्या निर्देशाप्रमाणे कारवाई करावी. अशा प्रकारचं पत्र आयुक्त शिक्षण यांनी काढलेलं आहे. त्यानुसार अशा प्रकारचं आता प्रमाणपत्र सर्व बिंदू नामावलीनिमित्त सर्व जिल्हा परिषदांकडून भरण्यात येणार आहे. त्यामध्ये आज रोजी 25% अनुसूचित जमाती मंजूर पदे कार्यरत पदे, 25% अनुसूचित जमाती त्यामध्ये मंजूर पदे आणि कार्यरत पदे, 50%पेक्षा अनुसूचित जमाती यामध्ये मंजूर पदे आणि कार्यरत पदे, अशानुसार सर्व बिंदू नामावलीचे हे पत्र सर्व जिल्हा परिषदांना प्राप्त झालेले आहे. त्यानुसार शासनाने खालील आदेश दिले आहेत. पवित्र पोर्टलमार्फत खाजगी संस्थांसाठी मार्गदर्शक सूचना तसेच दुसऱ्या टप्प्यात शिक्षक पदभरती करण्यासाठी नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी SEBC इमाव प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ तसेच 10% रिक्त पदांकरता कारवाई करण्याबाबत अशा प्रकारची सर्व सन्माननीय शिक्षण आयुक्त यांनी पत्र काढले आहे. त्यानुसार महोदय, उपरोक्त विषयाबाबत आपल्या संदर्भीय पत्रास अनुसरून आपणास पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. 1. बिंदू नामावलीतील त्रुटीबाबत सर्व जिल्हा परिषदांकडून शहानिशा करण्याबाबत माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार 10% जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदाची नियुक्ती प्राधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबत तसेच यामध्ये कोणतीही त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून 10% रिक्त पदभरतीबाबत प्रमाणपत्र घेऊन दुसऱ्या टप्प्यातील भरतीमध्ये रिक्त 10% पदभरतीचा समावेश करण्यात यावा. 2. भरती प्रक्रियेमधील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवाराकडून रिक्त राहिलेली पदे उर्वरित उमेदवाराकडून गुणवत्तेनुसार भरणे हा भरती प्रक्रियेचा एक भाग आहे. त्यानुसार पुढील सर्व भरती प्रक्रियेमध्ये अपात्र, गैरहजर, रुजू न झालेल्या उमेदवारामुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात याव्यात. तसेच शासन निर्णय दिनांक 10/11/22 अन्वये शिक्षण अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीनंतर पदभरतीसाठी आवश्यकतेनुसार 3 महिन्यातून एकदा व्यवस्थापनाकडून पोर्टलवर जाहिराती घेण्यात येतील अशी तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार आपण प्रस्तावित केल्यानुसार खाजगी शैक्षणिक संस्थांना जाहिरात देण्याची सुविधा देण्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. 3. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता अधिनियम 2024 राज्यात दिनांक 26/2/2024 पासून लागू करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने विविध शासन निर्णय व पत्राद्वारे वेळोवेळी दिलेले निर्देश व सूचना विचारात घेऊन नवीन येणाऱ्या जाहिरातीमध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC या प्रवर्गाकरता विहित आरक्षण विचारात घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्याबाबत सर्व नियुक्ती प्राधिकरणांना सूचना देण्यात याव्यात. 4. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 या अनुसार चालू शिक्षक भरतीमध्ये उमेदवारांनी त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये खुला व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असा प्रवर्ग नमूद केलेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC वर्गाकरता आलेले आरक्षण व कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास प्रवर्गात येणारे आरक्षण प्राप्त होत आहे. यास्तव सदर उमेदवारांना पुढील येणाऱ्या जाहिरातीमध्ये प्राप्त होणाऱ्या आरक्षणाचा लाभ घेण्याकरता स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्याची संधी देण्यात यावी. तसेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022च्या आधारे यापूर्वी स्वप्रमाणपत्रामध्ये शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेबाबतची माहिती उमेदवारांनी नोंद न केल्याने केवळ तांत्रिक चुकीमुळे उमेदवारांना त्यांची अर्हता प्राप्त करू नये अशा उमेदवारांना विचारात घेण्यात आले नाही. यास्तव दिनांक 12/2/2023 पूर्वी विहित अर्हता प्राप्त करणाऱ्यांना सर्व उमेदवारांना यामध्ये जाहिरातीमध्ये भाग घेण्याची संधी देण्याकरता स्वप्रमाणपत्राची दुरुस्ती करण्याची संधी देण्यात यावी.
अशा प्रकारचे कक्ष अधिकारी यांनी सदरील पत्र काढलेले आहे. आणि वरील पदभरतीबाबत बिंदू नामावलीसाठी सर्व शिक्षण संचालक, शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक यांना जुन्या पद्धतीचं हे पत्र यापूर्वीच काढण्यात आलेलं आहे. म्हणजे शिक्षक पदभरतीचा दुसरा टप्पा हा आता सर्वांसाठी ज्यांनी ज्यांनी अभियोग्यता चाचणी पास केलेली आहे आणि जे पात्र आहेत अशा उमेदवारासाठी आता त्यांचा लाभ आता या नव्या दुसऱ्या टप्प्यामध्ये होणार आहे.